मला जर दाखवलं तू.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा चालू आहे आज आपल्या भेंड्या निंदायचं काम आणि इकडं आहे आपले या साईडनी कांदे. तर रेन पाईपावरती आपले म्हणजे दरवेळा आपण बारेने भरीत असतो, पण यावेळेस ना रेन पाईप लावला आहे. इकडं आहे आपला वाल. तर बघा इथं सगळी कंपनी आलेली आहे भेंड्या निंदण्यासाठी, कारण दादा नाही आहे, फक्त दादा गेलेला आहे पेपरला, त्याचे बारावीचे पेपर चालू आहे आणि दीदीचं चालू होतं मला दाखवू नको, तर त्याच्यामुळे गपचूप तिथं कॅमेरा धरलेला आहे. तर असं चालू आहे आमचं भेंड्या निंदायचं काम, कारण पोरांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. मग तू लावायची ना.
मला काय माहिती एवढा टाइम लावशील.
तर मंडळी बघा एवढ्या भेंड्या आमच्या हे निंदायच्या झालेल्या आहे आणि फक्त दोनच वाफे तिकडं शिल्लक आहे.
ए बस गप, तुला नको कौतुक करू. चल.
तर ते पण आता चालू आहे निंदायचं काम, कारण पाहुणे आले होते त्याच्यामुळं थोडा वेळ पाहुण्यांमध्ये गेला नाही तर बरोबर एवढ्या वेळामध्ये निंदायच्या झाल्या असत्या.
मला काय दाखवायचं नाही.
तर कोणाकोणाचे लाडक्या बहिणीचे पैसे आले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमचे तर बंद झाले, म्हणजे सरकारने फक्त निवडून येईपर्यंतच आमिष दाखवलं आहे. तिथून पुढं तीन तीन महिने झालेले, तीन ते चार महिने, तर तसे काही लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाही आहे, कारण के वाय सी पण केलेली आहे, पण का बरं आले नाही काय माहिती. त्याच्यामुळे असा एक अंदाज आहे की कदाचित बंद पण झाले असतील.
नका दाखवीत बसू आवर.
तर इकडं आहे आपला गिलक्याचं वेल आहे, बघा तुम्हाला मागं दिसत असेल, एकच वेल आहे बरं का, पण भरपूर गिलके निघते त्याला, कारण पावसाळ्यामध्ये तेवढंच एक वेल वाचलेलं आहे, बाकीचे जे होते ते सगळे पावसाने खराब होऊन गेलेले आहे. तर चला होतोच टाइमपास, पाहुणे आले म्हटल्यावर टाइमपास होणारच.
निघ.
आणि यावर्षी आंब्याला पण भरपूर मोहर आला आहे बरं का. तर म्हणजे मागच्या वर्षी टप्पा खायला होता, सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की यावर्षी आंब्याला भरपूर मोहर आला, कारण आमचा पण आंब्याला भरपूर मोहर आला. तिकडं दिसत असेल तुम्हाला त्या बाजूनी. तर त्या झाडाजवळ गेल्यावर एका दिवशी नक्कीच दाखवील. आणि आभाट पण आले बरं का दोन दिवसापासून, पाऊस येतो की काय काही सांगता येत नाही, कारण काही ठिकाणी झाला पण. दीदी इकून ये ना,
इकून ये तू.
वल्ला आहे तिकून,
तरी निंदून घे.
इकून ये ना, इकून अर्ध्यापर्यंत येईल,
अगं ये ना, इकून ये ना, आता मी आले ना.
तिकून लय तोंडाला ऊन लागत ग. तर चला दीदीचं म्हणणं आहे तिकून जायचं निंदायला, तर तिकून येऊ आता, कारण इकून एवढं माग अजून बाकी आहे. पण मग कसं संघ असलं तर इतक्यात निंदून होऊन जातं, कारण आम्ही दोघीची दाजी गेले आज गावामध्ये यात्रा आहे, तर दाजी गेले यात्रेला.
तर चला घेतो आम्ही निंदून. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा. आवडला तर, बळजबरी नाही कोणाला, आवडला तर लाईक करा. आता मी इथूनच घेते, पुढं वल्ल आहे तिकडं. तू वल्ल्यात निंदीत आली का तिकून?
तुला कुठून घे. हा.
पण इकून लय वल्ल आहे का अजून.
काही नाही मम्मी, कांद्याचं बोललाय.
तर बघा मस्त फुलं पण लागले आहे भेंड्यांना आणि दीड एक महिन्यामध्ये भेंडी चालू होऊन जाते, पण थंडीमुळे थोडीशी उतरायला लेट झाली. तर बघा मस्त असे भेंड्या पण लागले.
हाँ, जल रही है चिता, सांसों में है धुआं, फिर भी आसमान में जगी, फिर भी पूछती है ये बेरिया.
तर इथे ना फक्त अगोदर ग वल्ल गबळ गोळा करून ठेवेल होतं, पण त्याच्या खाली ना थोडासा कोळशाचा हे टाकल्यामुळे ना तर त्याने पेट घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे अग्नी थोडी जरी असं हे झालं ना, हवा सुटली ना तरी ती भरपूर असं मोठ्या प्रमाणावरती पेट घेतं.
आयला वाळून दिलं तर बाबा किती जाळ होईल त्याचा. ते आताच असं फार वल्ल जाळून टाकलं. फिर भी पूछती है ये बेरिया.
तर ते दुपारनंतर म्हणजे ऊन खाली झाल्यावरती पेटवायचं होतं, पण थोडंसं त्याच्या खाली गरम हे
आग नाही.
तुला त्या गांडीला.
टाकल्यामुळे ना इतक्यात ते पेटलं. तर मंडळी बघा दुपारचे वाजलेले आहेत दोन. तर अजून काय आमचं निंदायचं झालेलं नाही आहे.
आवर आवर.
आणि इकडं बघा कांदे आपले मागं मस्त असे तर रेन पाईपावरती लावलेले बरं का. दरवर्षी आपण कसं म्हणजे असं पाईप जोडून वगैरे दांडात पाणी टाकून कांदे भरतो, तर ह्या वर्षी बाऱ्यांचं काहीच टेन्शन नाही. तर पूर्ण असं रेन पाईप टाकलेलं आहे, म्हणजे कांद्यांना पण भेंड्यांना पण. आणि पुढं दिसते ती आपली गवार, तर गवारीला पण पूर्ण रेन पाईप टाकलेले आहे. आणि रेन पाईपाचं कसं असतं माहिती आहे का, एकदम एकसारखं पाणी पडतं, म्हणजे आपलं वावर कसं लेवल नसते काही वेळा, वर खाली जरी पाणी वाफे जर असले ना तर एकसारखंच पाणी पडतं. आणि असं दांडाचं जर पाणी म्हटलं ना तर पाणी साचल्या जातं. तर त्याच्यामुळं रेन पाईपाचं हे भेंड्याच्या झाडापाय खाली, तर त्याच्यामुळं रेन पाईपाने ना व्यवस्थित भरल्या जातं म्हणून रेन पाईप टाकलेले.
दिस इथं नाही या काढायला नाही.
तर बघू या वर्षीचा रिझल्ट. दरवर्षी आपलं इनलाईन ठिबक असतंच, पण या वर्षी रेन पाईप टाकलेला आहे, तर कसा रिझल्ट भेटतो नक्कीच बघू शेवटपर्यंत कांदे निघताना. तर आता असे आलेले म्हणजे लाल कांदे आपले, तर सुपारीवाणी आपले कांदे खाली झालेले. तर नंतर बघू आपण कसा रिझल्ट भेटतो आपल्या रेन पाईपाचा. तर चला कोणाकोणाकडं रेन पाईप असं तर, कारण काही काही ठिकाणी ना ब म्हणजे रेन पाईपावर शेती केली जाते, तर आम्ही पहिल्यांदाच लावलेले, कसा रिझल्ट भेटतो काय माहिती. व्यवस्थित हळूहळू निंद. तर भेंड्या लावलेल्या तीन वेळा सांधल्या बरं का बाबा थंडीमुळं. आणि आता कुठं चांगले झाडं झाले तर दिदलं दिदीने एक झाडाचा हे झाडाला किती भेंड्या निघत्या शेवटपर्यंत.
येऊ दे आवर. एक जणाचा फरक पडायचा.
तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा, जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.